पु शी रेगे यांच्या सावित्री या पुस्तकामध्ये एक छोटीशी कथा आहे आणि त्या कथेमध्ये राजम्मा छोट्याशा साऊला एक गोष्ट सांगत असतात, मनमोराचं आत्मभान. लच्छी आणि मोर यांची ती गोष्ट आहे. आणि जी लच्छी आहे तिला तो थुई थुई नाचणारा जो मोर आहे तो रोज आपल्या अंगणात यावासा वाटतो. तिला असं वाटतं की तो मोर रोज यावा, त्यानं आपल्या अंगणात नाचावं, तर म्हणजे त्यामुळं मला आनंद मिळेल. तर पण हा जो मोर असतो हा मोरही एक अट घालतो की जर मी यायला हवं असेल, जर मी आनंदानं नाचायला हवं असेल तर लच्छीनं पण आनंदी राहायला हवं, तिनंही आनंदानं आनंद विभोर व्हायला हवं. मग त्याची ती अट पूर्ण करण्यासाठी लच्छी आनंदी राहू लागते, आनंदानं आनंद विभोर होऊ लागते, अंतर्बाह्य आनंद होऊन जाते. आणि आनंदी राहून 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 होतं असं की त्या आनंदासाठीचं कारण म्हणून तो जो मोर, ते कारणच राहत नाही, कारण ती स्वतःच आनंद होऊन जाते. असं आत्मभान येणं खूप गरजेचं आहे. तर जर हा आनंद अंतर्बाह्य तुम्हाला सापडला तर असं होतं जणू की आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे.